ताई, काय सांगणार, आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय आपण?
नमस्कार, मी दीपमाला मनोज काळे. मी आज माझं 7मधून 7 अ आणि ब मधून मी दोन अर्ज माझे दाखल केलेले आहे. पुन्हा एक वार 3 वर्षां म्हणजे तिसरी टर्म आहे माझी पुन्हा एकदा आणि माझ्या प्रभागातील सर्व जे माझे ज्येष्ठ नागरिक वगैरे आहे आणि सर्व माझे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या आशीर्वादाने मी हा पुन्हा फॉर्म भरलेला आहे. आमचे नेते गिरीश भाऊ महाजन, राजू मामा भोळे, दीपक सूर्यवंशी दादा आणि मंगेश दादा चव्हाण यांनी सर्वांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि आम्हा दोघांना विश्वास ठेवून आम्हाला जी हे पुन्हा संधी दिली आहे, त्यासाठी आम्ही त्यांचे फार फार आभारी आहोत. आणि आमच्या म्हणजे लोकांना, प्रभागातील जळगावच्या नागरिकांना मी हे सांगू इच्छिते की जे ती 2 वर्ष गेले, म्हणजे ती आम्ही पाहिलं तसं 4 वर्ष, चौथी टर्म आमची आहे काळे फॅमिलीची. आणि आम्ही दोघं काळे कुटुंबातले, अमित काळे यांनीही फॉर्म भरलेला आहे आणि मी दीपमाला काळे, आम्ही दोघींनी फॉर्म भरलेला आहे. काळे परिवार हे जळगावसाठी आम्ही सदैव विकासासाठी तत्पर असतो आणि आता पुन्हा काळे परिवारांनी हा एक प्रण धरलेला आहे, जळगाव विकासासाठी आम्ही पुन्हा तिकीट भरलेलं आहे ह्यावर्षी आणि आम्हाला खात्री आहे की आम्हाला लोक म्हणजे आमचे जे जनता आहे ते आम्हाला निवडून देतील.
किती फॉर्म भरले ताई आपण?
आम्ही अ आणि ब मधून दोन फॉर्म भरलेले आहे. प्रभाग 7.
भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म मिळाला आपल्याला?
नाही, तो पक्ष हँडओव्हर करणार आहे तेव्हा तो ज्या ज्या याचा एबी फॉर्म राहील तो तिथे जुळून जाईल. आणि
आता फॉर्म भरताना मिळाला नाही?
नाही, आता नाही मिळालेला.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.